नमस्कार. कुसुमताई बातमी देताच अर्जुन हा पूर्ण हादरूनच जातो. त्याला काय करावं सुचत नसतं. तेव्हा चैतन्य येऊन त्याला चांगला सल्ला देतो. चैतन्य काय प्लॅन करायचा हे सगळं सांगतो. दोघं मिळून प्लॅन करतात आणि दोघंही घाईघाईने जायला निघतात. तेवढ्यात मांजर प्रिया आडवी येते आणि म्हणते, अर्जुन कुठे निघालास तू? तेव्हा अर्जुन म्हणतो, तुला काय करायचं आहे? टोकलंस तू मला? काय गरज आहे बाहेर जाणाऱ्या माणसांना कुठे जातोस म्हणून विचारायची? अगं असं टोकायचं नसतं. एवढा साधा सेन्स देखील नाही आहे का तुझ्यात? मी कामात आहे, दिसत नाही का? घाईने चाललो आहे ते. तेव्हा कल्पना पुढे येते आणि म्हणते, अर्जुन अरे तिच्यावर कशाला ओरडतोयस? तू दुसऱ्यांचा राग आमच्यावर का काढतोयस? अरे तिने साधा तर प्रश्न विचारला, कुठे जातोयस, काहीतरी खाऊन जा. अरे तिने एवढे चांगले सामोसे आणले होते ते देखील खाल्ले नाहीस तू, आता देखील जेवून तरी जा. तो म्हणतो, नाही मला काही खायचं नाहीये, मला आत्ताच्या आत्ता बाहेर जायचं आहे, खूप अर्जंट काम आहे. तेव्हा लगेच अस्मिता म्हणते, हां त्या खोटारड्या मुलीला भेटायला जायचं असेल हो ना अर्जुन? तेव्हा प्रिया म्हणते, अर्जुन त्या खोटारड्या मुलीला तू अजिबात भेटू नकोस. अरे ती परत तुझं मतपरिवर्तन करण्याचा प्रयत्न करेल, काय गरज आहे तुला तिला भेटण्याची? तेव्हा अर्जुन म्हणतो, जस्ट शटअप हा. आणि अस्मिताई तुला काय माहीत ग मी कोणाला भेटायला चालतोय? आणि एक मिनिट, सायलीला खोटारडी मुलगी म्हणायचं नाही. कोण खोटारडं आहे ना हे मला चांगलंच माहीत आहे. माझी सायली खोटारडी नाही आहे, कळलं ना? आणि प्रिया तू तर माझ्या सायलीबद्दल बोलूच नकोस. अगं किती वेळा सांगितलं तुला, यापुढे सायलीचा अपमान मी सहन करून घेणार नाही. आणि मुळात ह्या घरात कोणीही सायलीबद्दल बोलायचं नाही. तेव्हा पूर्णाजी पुढे येते आणि म्हणते, का बोलायचं नाही? त्या मुलीमुळेच तर आज आमच्या घरात अशी वेळ आली आहे. कधी आमच्या घरात असं वातावरण नव्हतं, हसतं खेळतं वातावरण होतं. तिच्यामुळे, फक्त आणि फक्त तिच्यामुळे असं झालं आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो, काय झालं का आजी तिच्यामुळे? अगं तुम्हीच तर सगळ्यांनी गैरसमज करून घेतला आहे. मी तुम्हाला किती घसा फोडून फोडून सांगण्याचा प्रयत्न करतोय, पण कोणीच माझं ऐकून घेत नाही, कोणीच माझ्यावर विश्वास ठेवत नाही. तुम्ही तुमचं हे सगळं करून घेतलं आहे. आता बिचाऱ्या सायलीला दोष देऊ नका. कल्पना म्हणते, बास झालं अर्जुन, तू तिची वकिली करू नकोस. तेव्हा अर्जुन म्हणतो, आई एक मिनिट, तू खोटारड्या माणसांची वकिली करतेस ते चालतं, आणि मी खऱ्या माणसांची वकिली करू नकोस म्हणून मला अडवतेस? अगं हा कोणता तुझा न्याय? मला हे काही पटत नाही, मला आत्ताच्या आत्ता बाहेर जायचं आहे. तेव्हा कल्पना म्हणते, अर्जुन तू कुठे जातोयस ते सांग, मग आम्ही तुला घराच्या बाहेर पाठवतो. तेव्हा अर्जुन म्हणतो, ओ अच्छा, म्हणजे आता मी कुठे जायचं हे देखील तुम्हाला विचारून जायचं का? तेव्हा कल्पना म्हणते, तसं नाही, तू त्या खोटारड्या मुलीला अजिबात भेटायला जायचं नाहीस. तेव्हा अर्जुन म्हणतो, मॉम प्लीज बास झाला आता. अगं किती वेळा ऐकून घेऊ मी खोटारडी मुलगी खोटारडी मुलगी. सायली खोटारडी नाही आहे सांगितलं ना, तरी का तुम्ही तिचा एवढा अपमान करता, तिला बोलता?
आणि मी कुठे चाललो आहे हे मी तुम्हाला आता नाही सांगू शकत. तेव्हा कल्पना म्हणते, थांब अर्जुन, तू नाही जाऊ शकत बाहेर, मला माहीत आहे तू तिलाच भेटायला चालला आहेस. तेव्हा अर्जुन म्हणतो, हा तसं समज, पण मला आता जाणं खूप महत्त्वाचं आहे. आणि अर्जुन कोणालाच न जुमानता तेथून बाहेर पडतो. अर्जुनच्या मागे चैतन्य देखील बाहेर पडतो. अर्जुनचा एवढा इथे वेळ वाया गेलेला असतो तोपर्यंत सायली आणि कुसुमताई या इकडे बस स्टॉपवर आलेल्या असतात. अर्जुन आणि चैतन्य हे सायलीच्या घराच्या इथे येतात, पण त्याला तिथे सायली भेटणारच नाहीये, कारण सायली कधीच निघून गेलेली आहे. आता तो बस स्टॉपवर जाऊन सायलीला अडवणार आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.